नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याबरोबरच कर्नाटक राज्यातील कांद्यांना देखील उच्चांकी दर बघायला मिळत आहे. आपण बघणार आहोत कर्नाटक राज्यामध्ये कांद्याचे दर काय चालू आहे, किती उच्चांक बघायला मिळत आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. बँगलोर व्हरायटी मीडियम या ठिकाणी कमीत कमी दर भेटलेला आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त चौदाशे आणि सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल. बँगलोर व्हरायटी लार्ज या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी चौदाशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे आणि सर्वसाधारण सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बँगलोर व्हरायटी लोकल या ठिकाणी कमीत कमी दर आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपये, सर्वसाधारण पंधराशे रुपये क्विंटल. आणि बँगलोर स्मॉल या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार रुपये आणि सर्वसाधारण पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे दोधा बालापूर या ठिकाणी व्हरायटी मीडियम या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सव्वीसशे आणि सर्वसाधारण तेवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे होसपेट या ठिकाणी व्हरायटी लोकल या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त आठ पंचवीसशे आणि सर्वसाधारण अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिक्कमंगलोर व्हरायटी लोकल या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी तेवीसशे चोवीस रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे चोवीस आणि सर्वसाधारण चोवीसशे चोवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे दावणगेरे व्हरायटी लोकल या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त सत्तावीसशे आणि सर्वसाधारण अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हुबळी अमरगोल या ठिकाणी व्हरायटी लोकल बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हुबळी अमरगोल व्हरायटी लोकल बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे पन्नास, सर्वसाधारण सतराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आरशी केरे व्हरायटी मीडियम या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी एक हजार, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कुलबर्गी या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त बावीसशे आणि सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बंगारपेठ व्हरायटी ओनियन लोकल या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त अडीच हजार, सर्वसाधारण दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे गौरी बि बिदानूर या ठिकाणी व्हरायटी लोकल बाजारभाव भेटला आहे कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रायचूर व्हरायटी मीडियम या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी सहाशे नव्वद, जास्तीत जास्त सतराशे ऐंशी आणि सर्वसाधारण बाराशे पंचावन्न रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कर्नाटक राज्यामध्ये कांद्याचे बाजारभाव आलेले आहे. कर्नाटक राज्यात किंवा महाराष्ट्रामध्ये बाजारभाव वाढल्या वाढणार असतील, काही न्यूज आली तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.